पती पत्नीमध्ये जर एक वाक्यता नसेल तर ते लग्न व्यवस्थित होईल का? शॉपिंगपासून कोणते कपडे घालायचे, प्री वेडिंग करायचं की नाही, करायचं तर कुठे करायचं, लग्न करायचं तर आज नवीन ट्रेंड आलाय की destination wedding, ठराविक रिलेटिव्ह घ्या आणि तिकडे जाऊन करा, नंतर रिसेप्शन करावं. सांगायचं तात्पर्य, हे सगळं करताना आपण पूर्णपणे प्लॅनिंग करतो. जेव्हा आपलं वैवाहिक जीवन चालू होतं तर वैवाहिक जीवनामध्ये आर्थिक जीवन महत्त्वाचा रोल प्ले करतो, पण त्याच्यावर कुठे चर्चाच होत नाही. सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करतो, घर घ्यायचं प्लॅनिंग करतो, गाडी घ्यायचं प्लॅनिंग करतो, चाइल्डचं पण प्लॅनिंग केलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टीवर ठरणार आहे, तुम्हाला एक मूल असणार आहे की दोन मुलं असणार आहेत, तर हा पण व्यक्ती स्वतःच्या आर्थिक प्रपंचावर ठरतो. सगळ्या प्रेक्षकांना मी सांगेल, पती पत्नीमध्ये तुम्ही जीवनाच्या कोणत्याही स्तरावर असाल, तुम्ही तुमचं वैवाहिक जीवन चालू करणार असाल, चालू झालेलं असेल, 5-10 वर्ष झालेली असेल, आत्तापर्यंत जरी केलेलं नसेल किंवा रिटायरमेंट फेजला असाल, पहिली गोष्ट जर तुम्हाला कोणती करायची असेल तर आपल्या आर्थिक प्रपंचाबद्दल आपल्या लाईफ पार्टनर बरोबर बोलणं गरजेचं आहे.